नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी चाललो आहे आमच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला देवीचं. तर बाकी भेटू नंतर. हे कसं छानसं वातावरण आहे. पाऊस पडल्यामुळं कसं सगळं हिरवगार झालं आहे. होय. समोर शेतामध्ये ट्रॅक्टरने शेत नांगरत आहेत. हे बघ, हे आमचे बैठकीचं हॉल आहे इथे. इथे बैठक भरते आमची. ते हॉल आहे.
तुम्ही कुठले नेता अजून? कुठले हे?
हे बघ, असं ट्रॅक्टरने नांगरते बघा. हे बघा, खूप सारी इकडे शेती आहे. अजून कामं खूप बाकी आहेत. हे ते शेती नांगरून झालेले आहे. हा ट्रॅक्टर नांगरतो इकडे. हे बघा, जागा खूप कमी आहे पण नांगरतोय. चला तर आपण जाऊया मंदिराकडे. बघा, इकडून मंदिर दिसतोय. ही सगळी खूप शेती आहे तिकडे या साईडला. पाऊस पडल्यामुळे किती छानसं वातावरण झालं आहे बघा. इकडे हिरवंगार सगळं झालं आहे बघा. इकडे मस्त छानसं वातावरण आहे. हे पूर्ण इकडे बघा, इकडे कसं वाटतं. हा वरती गावाकडे रस्ता जातो. हे बघा, ही आमची नदी आहे. एक वरती एक खूप मोठी नदी आहे. इथे आम्ही गणपती विसर्जन वगैरे करतो. किती छानसं बघा पाणी वाहतं इकडे. तो आमचा मंदिर आहे. असं हिरवंगार एकदम वाटतंय बघा. कसं वातावरण वाटतंय, छान ना एकदम.
हे आमचं मंदिर आहे. अजून याचं उद्घाटन झालेलं नाही आहे. उद्घाटन करत्या वेळेस ब्लॉग येईलच तुम्हाला ब्लॉग. हे आमचं गावचं मंदिर आहे वाघेश्वरी आईचं. किती छानसं बघा, कलर वगैरे केलं आहे आणि किती मस्त वाटतंय. ही माझी आई आहे वाघेश्वरी आतमध्ये बघा मंदिरामध्ये. किती छानसं वातावरण आहे. नारळाची झाडं आहे तिथे. इथे बघा, छान वाटतंय मंदिर. झाडं वगैरे खूप लावले तिकडे. मंदिरामध्ये जाऊया. छानसं मंदिर आहे बघा. आत्ताच काम झालेलं आहे. किती मस्तपैकी बनवलेलं आहे बघा. वरती सिलिंग वगैरे छान बनवलेलं आहे. हे आमची आई वाघेश्वरी माता. दर्शन घ्या सर्वांनी. हे पण इथं देवस्थान आहे बघा. हा इकडे एक हॉल बनवलेला आहे छोटासा. ते बाहेरचा परिसर किती छान वाटतोय बघा हे मंदिराच्या समोरचं. तर दर्शन करून निघाला आहे. चला जाऊया घरी. 12ला 10 मिनटं आहेत. चला निघतो. ही पहा किती शेती नांगरून झालेली आहे. आता ऊन पडलंय. बघा किती शेती नांगरली ते. हे सगळं वरती तो नांगरतो आता ट्रॅक्टर.
हे बघा, इकडे माणसं कामं करते, थाल बांधतात बघा. हा आमच्या गावातील बैठकीचा हॉल आहे. किती बघा छानसं बांधलेलं आहे बघा, मस्त वाटतं. इथे आमच्या गावामध्ये आता बैठक भरते. पहिले पाबरा या गावी भरत होती, आता आमच्या गावामध्ये झाल्यापासून आमच्या गावामध्ये भरते. आताच चालू झाले बैठक हे हॉल. किती छानसं बांधलेलं आहे बघा. जागा पण खूप मोठी आहे. आहे बघा पाठी.
ते स्वतःची गाडी त्याला कधी जाऊ.
मी अण्णांना पाठवतो हा व्हिडिओ. ते बघतात ना कसं काम करतात ते, त्यांना माहिती पडलं पाहिजे ना कामं किती चालू आहेत.
हे मला हे कामा करते.
हा थाल बांधण्याचं काम चालू आहे. हे गावामध्ये जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत. तर आता जाऊया आपण, दर्शन करून झालेले आहे. आता घरी जायचं आहे, भूक लागलेली आहे भरपूर. हा आमच्या होलीचा पार. हे बघा, ही होली लागलेली आहे. आका. मी घरी पोचलेलो आहे. चला बाय, खूप ऊन लागलं.